नमस्कार साथी, मी प्रियांका. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पनवेल शाखेच्या जानेवारी महिन्याच्या मासिक बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. साथी, भारतीय स्वातंत्र्य दिनाला यावर्षी सत्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आणि भारतीय संविधान स्वीकृती दिनाला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. सालाबादप्रमाणे यावर्षीही संविधान महोत्सव समितीच्या माध्यमातून शनिवार तेवीस नोव्हेंबर ते मंगळवार तीन डिसेंबर दोन हजार चोवीस असा अकरा दिवसांचा संविधान महोत्सव सेक्टर पाच नवीन पनवेल येथे मोठ्या जल्लोषात आणि भरघोस प्रतिसादात साजरा झाला. हे यशस्वीपणे पार पाडण्यात आणि नियोजनात पनवेल शाखेचा मोठा वाटा राहिला. तसेच त्यानिमित्ताने महाराष्ट्र आणि पनवेल शाखेच्या रिंगण टीमने सॉक्रेटिस ते दाभोळकर पानसरे वाया तुकाराम हे रिंगण नाट्य आणि मस्त चाललंय आमचं हे संविधानिक मूल्यांवर भाष्य करणारं पथनाट्य सादर केले. साथी, दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प जो म्हात्रे विद्यालय नावडे येथील पिल्लेज कॉलेजच्या पनवेल येथील एन एस एस कॅम्पच्या विद्यार्थ्यांसमोर चमत्कारामागील विज्ञान हे सत्र मनोहर तांडेल आणि व्यसनमुक्ती हे सत्र तेजल खेडेकर या महाराष्ट्र अनिस शाखा पनवेलच्या कार्यकर्त्यांनी एक दिवसीय सत्रामध्ये घेतले. दोन्ही सत्रांना विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद होता. साथी, दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साद फाउंडेशन आयोजित शहरी आणि ग्रामीण भागात काम करणाऱ्या फील्ड वर्कर्स, ग्राममित्र आणि प्रगती मित्रांसाठी मासिक पाळी व्यवस्थापन विषयावर प्रशिक्षकांचे प्रशिक्षण टीओटी घेण्यात आले. हे प्रशिक्षण महाराष्ट्र अनिसच्या दोन कार्यकर्त्या असलेल्या तेजल खेडेकर आणि आरती नाईक यांच्याकडून देण्यात आले. वयात येताना हे मुलींसाठीचे सत्र आपण कसं घेतो, सत्राचे टप्पे काय असावेत, घ्यावयाची काळजी, त्यांना सत्र घेताना येणाऱ्या प्रत्यक्ष अडचणी, त्यावर डिस्कशन ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून संवाद करण्यात आला. साथी, महात्मा फुले कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या एकशे वीस एन एस एसच्या विद्यार्थ्यांसोबत नेरे येथे शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी खरंच दारू तंबाखू घेणे कूल आहे का यावर पनवेल शाखेची कार्यकर्ती सायकोलॉजिस्ट तेजल खेडेकर हिने संवाद साधला. साथी, महाराष्ट्र अनिसच्या पनवेल शाखेतर्फे गेल्या नऊ वर्षांपासून महिलांसाठी आयोजित करण्यात येणाऱ्या झेप एक भरारी आत्मसन्मानासाठी या शिबिराला यंदाही महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अठरा ते एकोणीस जानेवारीला पार पडलेल्या या शिबिरात सत्तेचाळीस महिलांनी सहभाग घेतला. आत्मसन्मान, आत्मविश्वास, स्वतंत्र विचार आणि विवेकी दृष्टिकोन वाढवणाऱ्या या शिबिरात विविध सत्रे आणि उपक्रमांनी महिलांना नवीन ऊर्जेने भारावून टाकले. शिबिराची सुरुवात नेहमीप्रमाणे अनोख्या पद्धतीने झाली.
महिलांनी कौटुंबिक हिंसा, लैंगिक भेदभाव, आर्थिक निर्बंध, अनिष्ट रूढी यांसारखी प्रतीके खड्ड्यात गाडून नवीन झेप घेण्याचा निर्धार व्यक्त केला. शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुण्या ॲडव्होकेट रमा सरोदे यांच्या हस्ते झाले. त्यांनी महिलांच्या सध्याच्या सामाजिक परिस्थितीवर राजकारण आणि स्त्रिया ह्यावर केलेली मांडणी वास्तवदर्शी होती आणि महिलांच्या विचारांना प्रोत्साहन देणारी ठरली. दुपारच्या सत्रात श्रीराम कोळी यांच्या टीमने व्हॅली क्रॉसिंग आणि जुमारिंग सारख्या साहसी उपक्रमांचे आयोजन केले. संध्याकाळी खेळ आणि गप्पांच्या माध्यमातून ओळख सत्र घेतले. रात्री कॅम्प फायर सोबत पोपटीचा आस्वाद घेत पहिला दिवस संपन्न झाला. दुसऱ्या दिवशी झुंबा सत्राने सकाळी सुरुवात झाली. त्यानंतर लैंगिकतेवर बोलू काही या सत्रात डॉक्टर विनोद जाधव आणि सुरेश खोले या समलैंगिक जोडप्याने लैंगिकतेवरील अनेक मुद्द्यांवर महिलांशी संवाद साधला. या चर्चासत्राने आणि जेंडर ऍक्टिव्हिटी म्हणून सोशल एक्सपेरिमेंटमधून महिलांना नव्याने विचार करण्याची दिशा दिली. सायबर सुरक्षेच्या वाढत्या गरजांना लक्षात घेऊन सायबर सिक्युरिटीवर सत्र झाले. महिलांना ऑनलाईन आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स मिळाल्या. त्यानंतर पाच गटांना दिलेल्या विचार करायला लावणाऱ्या विषयांवर चर्चा आणि विचारमंथन करून महिलांनी गटचर्चेमध्ये आपापली मते मांडली. समारोप सत्रामध्ये काहींनी त्यांची मनोगते व्यक्त केली. झेप एक भरारी आत्मसन्मानासाठी या शिबिराने महिलांना फक्त धमाल मस्तीच नाही तर वैचारिक खाद्यही पुरविले. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल महाराष्ट्र अनिस पनवेल शाखेचे विशेष कौतुक करण्यात आले. साथी, आपणास सामाजिक काम करण्याची आवड आहे? महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामात सहभागी होऊ इच्छिता? समाजातील बुवाबाजी, शोषणाबद्दल चीड आहे? आपले व्यक्तिगत जीवन अधिक विवेकी पद्धतीने जगू इच्छिता? तर मग साथी, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण सभासद नोंदणी अभियान सुरू करत आहोत. गेल्या वर्षी आणि त्यापूर्वी सुद्धा नोंदणी केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याने पुन्हाही सभासद नोंदणी करायची आहे. तसेच आपल्या शाखेच्या, जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रातील ओळखीच्या प्रत्येक महाविद्यालय, शिक्षक, डॉक्टर, अभियंते, व्यावसायिक, गाव, शहर यांच्यापर्यंत ही लिंक पोहोचवून अधिकाधिक सभासद नोंदणी करण्यासाठी प्रयत्न करूयात. जरूर हे काम समजून घेऊयात. तुम्हाला सुद्धा या गुगल फॉर्मच्या माध्यमातून सभासद नोंदणी करता येईल. खालील क्यू आर कोड स्कॅन करून महाराष्ट्र अनिसचा सभासदत्वाचा फॉर्म भरून द्या. तसेच खालील कमेंट सेक्शन मध्ये सुद्धा तुम्हाला लिंक शेअर केलेली आहे. तर ह्या होत्या डिसेंबर आणि जानेवारी महिन्यातील घडामोडी. अपडेटसाठी तुम्ही आमच्या Viveksathi Panvel या इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूब चॅनलला फॉलो करू शकता, पोस्ट शेअर करू शकता. आम्हाला जोडून घेऊ इच्छिता तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तर भेटूया पुढील महिन्यातील मासिक बुलेटिनमध्ये. धन्यवाद.